महाराष्ट्रात सौर ऊर्जा वापरणाऱ्यांची संख्या अगदी झपाट्याने वाढते आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेला मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे राज्यातील सुमारे एकतीस हजार घरांमध्ये सौर ऊर्जेचे वीज ग्राहक तयार झाले आहेत. यापैकी चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर दिवे प्रत्यक्षात चालू झाले आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक घराच्या छतावर एक ते तीन किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात आल्या आहेत. योजनेअंतर्गत एक किलोवॅटसाठी तीस हजार रुपये, दोन किलोवॅटसाठी साठ हजार रुपये आणि तीन किलोवॅटसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येते. या प्रकल्पांमुळे नागरिकांना महिन्याला सुमारे एकशे वीस ते तीनशे साठ युनिट वीज मोफत मिळू शकते. सौर ऊर्जेच्या वापरामुळे गरजेपेक्षा अधिक तयार होणारी वीज महावितरण खरेदी करणार असून, त्याचा परतावा ग्राहकांच्या वीज बिलात समायोजित केला जाणार आहे. राज्यात आणखी आठशे पंच्याहत्तर सौर प्रकल्पांच्या कामांना वेग आलेला आहे. या प्रकल्पांच्या मदतीने पंचवीस वर्षे मोफत वीज मिळणार आहे. या योजनेसाठी विविध बँकांमार्फत सवलतीच्या कर्जाची सोय उपलब्ध करून दिली जाते. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेमुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील घर सौर ऊर्जेच्या प्रकाशाने उजळली आहेत. सरकारच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्रात हरित ऊर्जेचा मार्ग गतिमान होत आहे.